नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, या भागात आपण पाहणार आहोत राजापूरची गंगा आणि तिथूनच पुढे असणारे जे कातळ शिल्प आहेत ते बघण्यासाठी आज आपण चाललो आहोत. कोकण हा जैवविविधतेने नटलेला एक संपन्न असा प्रदेश आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे खडकाचे प्रकार, त्याच्यानंतर दरी, डोंगर, त्याचबरोबर समुद्र असं पाहायला मिळतं. आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे जे अलोऱ्याचे गरम पाण्याचे कुंड आहेत, उन्हवऱ्याचे जे कुंड आहेत, त्याच्यानंतर आता ही मे महिन्यामध्ये प्रकट होणारी राजापूरची गंगा. तर मंडळी, आता आपण प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत. साधारणतः मंदिर हे थोडंसं जीर्ण अवस्थेत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे इथे कोणी नव्हतं, तर मी आणि माझी फॅमिलीच आम्ही इथे पोहोचलो होतो. आता हे तुम्ही जे बघताय हा एंट्रन्स आहे आणि इथून पुढे उतरलात की हे खाली एक असा खोल खड्डा आहे. तर या खड्ड्यामध्येच जी गंगा आहे ती गंगा प्रकटली जाते. आता जी ही तुम्ही दृश्य बघताय या दृश्यांमध्ये तुम्हाला जी कुंड आहेत, जी ग-, राजापूरची गंगा जी प्रकट होते, या कुंडांची दृश्य तुम्हाला इथे दिसत आहेत. राजापूरची जी गंगा प्रकट होते त्याला काही शास्त्रीय कारणंसुद्धा आहेत, त्याच्याबरोबर वैज्ञानिक कारणंसुद्धा आहेत. ऐतिहासिक माहिती अशी की या स्थानिकांच्या मते या गंगेचा उल्लेख प्राचीन काळापासून आढळतो. लोकांच्या श्रद्धेनुसार ही गंगा थेट उत्तर भारतातील गंगेशी जोडलेली आहे असं मानलं जातं. काही वर्षांनी गंगा प्रकट झाल्यावर हजारो भाविक स्नान, पूजा अर्चा करण्यासाठी येथे गर्दी करतात. अगदी याच्या काही नोंदी ब्रिटिश काळात सुद्धा जी प्रवास वर्णनं केलेली आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आढळतात. आता जी ही तुम्ही कुंड बघत आहात, या गंगातीर्थाच्या चिरेबंदी घाटावर एकूण चौदा कुंड आहेत, जी गंगा प्रकट होताच पाण्याने भरून वाहतात. तर त्यापैकी कुंड अशी आहेत, अ, प्रथम आहे काशी कुंड, नंतर वरुण कुंड, यमुना कुंड, नर्मदा कुंड, सरस्वती कुंड, सूर्यकुंड, चंद्रकुंड आणि बाणकुंड. आता याच्याबद्दलची वैज्ञानिक माहिती जाणून घेऊया. अ, ब्रिटिशकालीन भारतीय भूवैज्ञानिक, अ, सर्वेक्षणाचे ब्रिटिश अधिकारी सी जे विल्किन्सन यांनी राजापूर गॅझेटेरियममध्ये निरीक्षण नोंदवले आहे. त्यांच्या मते जी अर्जुना नदी आहे सह्याद्री पर्वतरांगांमध्ये, तिच्यामध्ये एक पोकळी आहे आणि भूगर्भातील हालचालींमुळे सक्रिय होणाऱ्या सायफन प्रणालीमुळे हे पाणी बाहेर येते. आता जी तुम्ही ही दृश्य बघताय ही वेगवेगळी जी कुंड आहेत त्या कुंडांची दृश्य आहेत. एकामागोमाग एक अशी ही कुंड आहेत आणि याच्या पुढेच एक मुख्य कुंड आहे जिथे, अ, साधारणतः मार्च महिन्यामध्ये गंगा प्रवाहित होते. आता हे जे तुम्हाला दिसतंय जिथे लिहिलेलं आहे मूळ गंगा, हेच ते मुख्य कुंड, अ, ज्याच्यातून, अ, गंगा प्रवाहित होते आणि ती भरून इतर बाकी कुंडांमध्ये ते पाणी, अ, भरून, अ, वाह, गोमुखातून बाहेर पडतं.
तर मंडळी, सायफन फिनॉमिनॉन म्हणजे काय, तर दरवर्षी जे पावसाळ्याचं जे पाणी आहे ते आतमध्ये झिरपतं जमिनीमध्ये, भूगर्भामध्ये जातं आणि तिथे छोट्या छोट्या पोकळी असतात, त्या पोकळ्यांमध्ये ते पाणी साठून राहतं आणि जेव्हा पाण्याचा दाब वाढतो भूगर्भामध्ये तेव्हा त्या पाण्याला एक मार्ग मिळतो आणि अचानक पाणी ते उफाळून येतं. साधारणतः गंगा हे तीन ते सात वर्षांनी उगम पावते. याचे कारण म्हणजे भूगर्भातील पाण्याचा साठा आणि त्याची मुक्तता. हे नेमका कालावधी निश्चित सांगता येत नाही, कारण तर पर्जन्यमान, भूगर्भीय फटींची स्थिती, दाब या सर्वांवरती ते अवलंबून असते. मागच्या वर्षी गंगा साधारणतः चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रकट झाली होती आणि त्याच्यानंतर बहुतेक आता ही कदाचित तीन वर्षांनी म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत प्रकट होणं अपेक्षित आहे. पण हे सगळं निर्भर आहे निसर्गावरती. आता जे हे तुम्ही बघता आहात हे वरील कुंडातील पाणी इथे खाली येऊन जे गोमुख आहे त्या गोमुखातून पाणी हे बाहेर पडतं आणि ह्या पाण्याची धार सतत प्रवाहित असते. तर मंडळी, कधी तुम्ही राजापूरमध्ये आलात तर नक्की या ठिकाणी भेट द्यायला विसरू नका. साधारणतः राजापूर बस स्टॉप आहे, तिथून हे साडेचार किलोमीटर अंतरावरती आहे. पावसाळा असल्या कारणामुळे आजूबाजूची जी ड्रोनची जी दृश्य आहेत ती खूप छान आली आहेत आणि तुम्हाला हा राजापूरची गंगा कशी वाटली हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. तर मंडळी, आता मी निघालो आहे जी बारसू येथील कातळ शिल्प आहेत ते बघण्यासाठी आता मी चाललो आहे. इथूनच साधारणतः साडे अकरा ते बारा किलोमीटर अंतरावरती बारसू येथील कातळ शिल्प आहेत आणि तुम्ही जर या कातळ शिल्पाला व्हिजिट करणार असाल तर साधारणतः मे महिन्यातच व्हिजिट करा. आता पावसाळा असल्या कारणामुळे मला ते जास्त बघता आलं नाही किंवा ते दिसलं नाही जसं बघायचं होतं, किंवा जी प्र प्र प्रतिकृती आहे, जी शिल्प आहेत ती व्यवस्थित दिसत नाही आहे. त्याच्यासाठी उन्हाळा हा बेस्ट सीझन आहे तुम्हाला तिथे जाण्यासाठी. याचं जे लोकेशन आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येच देईन. आणि मेन रोडपासून जो आतमधला रस्ता आहे साधारणतः तीन ते चार किलोमीटरचा पॅच आहे. म्हणजे आता हा तुम्ही मेन रोड बघता, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा म्हणजे टुवर्ड्स रत्नागिरीकडे जाताना, आणि आतला रस्ता पूर्णपणे ऑफ रोड आहे, म्हणजे कच्चा रोड आहे. अगदी सावकाश तुम्हाला जावं लागतं फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड गिअरवरती आणि शक्यतो तुमची गाडी व्यवस्थित असावी, टायर्स व्यवस्थित असावे.
कारण की मधी जर काही झालं, पंक्चर वगैरे झालं तर तिथे कोणीच नाही आहे, म्हणजे लोकवस्ती नसल्या कारणामुळे तुम्हाला मदत लवकर पोचू शकत नाही आणि त्याच्यानुसार म्हणजे तुम्ही प्लान करा. आणि प्लस तिथे मोबाईल नेटवर्क नाही आहे, त्यामुळे जाताना तुम्ही अगदी प्लान करूनच जावा. आता जे हे घर दिसतंय तुम्हाला, घर वजा एक जुनं स्ट्रक्चर आहे, तिथून अगदी पाच मिनिटावरती शिल्प आहे, तर गाडी तिथे पार्क करा. रस्ता आहे पुढपर्यंत पण तो तितका योग्य नाही आहे. आणि इथे ॲक्च्युली दोन कातळ शिल्प आहेत. पहिलं जे गुगलवरती मॅपवरती दाखवत आहे ते मला असं खास तिथे काही दिसलंच नाही, म्हणजे तुम्ही आता पुढे बघाल मी त्याची इमेजेस घेतलेले आहेत, पण ते दिसत नाही आहे नक्की काय आकृती आहे, काय कलाकृती आहे, कळत नाही आहे पावसाळ्यामुळे. आणि तिथेच आम्हाला दोन जे तिथले लोकलाइज होते, जे गुराखी होते, त्यांनी आम्हाला एक दुसरं कातळ शिल्प दाखवलं आणि ते आम्हाला पुढे घेऊन गेले. इथून साधारणतः एक दीड दीड दोन किलोमीटरची ती स्ट्रेच आहे आणि ते असल्या कारणामुळे आम्ही तिथे पोचलू शकलो की अदरवाईज तिथे पोचणंसुद्धा शक्य नाही. आणि प्लस नेटवर्क नसल्यामुळे किंवा मॅप नसल्यामुळे तुम्हाला परतीचा प्रवास पण थोडा अवघडच आहे. तर ते बिचारे जे काका होते त्यांनी आम्हाला शिल्प दाखवली आणि आम्ही अगदी आमच्या गाडीपर्यंत पोचेपर्यंत ते तिथे उभे होते आणि जेव्हा आम्ही तिथे पोचलो तेव्हा त्यांना हात केला, तसे ते काका निघून गेले. त्यांच्यामुळे आम्हाला ते दुसरं जे मुख्य कातळ शिल्प आहे ते बघता आलं. आता मी या टॉप व्ह्यूमध्ये मी लोकेशन मार्क केली आहे, ती तुम्हाला दिसेल. आता जो हा रस्ता आहे तो उजवीकडे राहिला आणि तिथून हा डावीकडे जो मार्क केलेली जी लोकेशन होती कातळ शिल्प, तिथे ते शिल्प आहे. आणि जे गुगल मॅप दाखवतं, आता हा जो रस्ता बघतोय आपण, जो तिकडून सुरुवात होते तिथून मी आलो आहे, इकडून अगदी शेवटच्या त्या डोंगरापासून आम्ही इथपर्यंत आलो आहे. आणि हे ते घर आहे आणि ही बाजूला बाग आहे. आणि याच्याच पुढे आता मी परत ते जे पहिलं कातळ शिल्प जे मॅपवरती दिसतं ते मी टॅग केलं आहे, ते खास एवढं दिसत नाही. आता तुम्ही पहिल्या दृश्यांमध्ये बघितलं असाल की तिथे त्या आकृत्या कळत नाही आहेत, पण जे दुसरं मी होतं जे आधी मॅप केलं आहे त्याची इमेजेस आता पुढे आहेत, ते खूप छान बघण्यासारखं शिल्प आहे. आता हे जे शिल्प आहे त्या काकांमुळेच आम्हाला बघता आलं, कारण की नवख्या माणसाला इथे पोचणं शक्यच नाही आहे आणि माहिती नसल्याकारणाने तुम्ही इथे पोचू शि सुद्धा शकत नाही. आणि ह्या काकांमुळेच आम्ही हे शिल्प बघू शकलो. आणि हे बघा, अगदी आमची गाडी खूप लांबपर्यंत पार्क आहे आणि इथपर्यंत आम्ही चालत आलो आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचा लँडमार्क नाही आहे. तर मंडळी, राजापूरची गंगा आणि बारसू येथील कातळशिल्प तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.